दिशा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनीला राष्ट्रीय आदर्श खेळरत्न गौरव पुरस्कार जाहीर. पेठ वडगाव येथील सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व दिशा इंग्लिश मीडियम स्कूलमधील दिशा इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी महिमा अमोल खेडकर हिने वयाच्या आठव्या वर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सलग पाच तास स्केटिंगचे वर्ल्ड रेकॉर्ड केले. तिच्या कामगिरीची दखल घेत integrated social welfare society Belgaum व नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन यांच्या वतीने राष्ट्रीय आदर्श खेळरत्न गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, गोवा या राज्यातील विशेष कामगिरी केलेल्या निवडक व्यक्तींना दिला जाणारा हा राष्ट्रीय पुरस्कार आहे. पुरस्कार वितरण सोहळा गोवा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या विद्यार्थिनीस संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र माने, दिशा इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका व संस्थेच्या सचिवा सुवर्णा माने यांचे प्रोत्साहन, तर क्रीडा शिक्षक आशुतोष फुटाणे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच मिलिटरी इन्स्ट्रक्टर राजेंद्र पाटील, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षिका, प्रशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.